नमस्कार सगळ्यांना. चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आज म्हटलं बोलून सुरुवात करूया. डायरेक्ट व्हॉइस ओव्हर म्हटलं की मग ते कनेक्शन जुळत नाही. आणि आजची दिवसाची सुरुवात म्हणजे तशी तर रोजचीच होते, पण आजची दिवसाची सुरुवात त्याहीपेक्षा सुंदर झाली. कारण ओवी उठली बघा आत्ता. ओवीची शाळा बुडली, ओवीला बरं नाही, ओवीला लवकर बरं वाटू दे माझ्या, होय ना बाळा? ओवीला डॉक्टरांनी काल काय काय सांगितले सांगेन तुम्हाला नंतर. तर सगळ्यात सुंदर सुरुवात जी माझी होती ती रोजच म्हणजे सगळ्यात पहिलं मी ऐकते ते विष्णू सहस्त्रनाम. पण नेहमी दुसऱ्या चॅनलवरचं ऐकायचे आणि आज शेमरू म्हणून चॅनेल आहे त्याच्यावरचं विष्णू सहस्त्रनाम ऐकलं आणि इतके कान मन शरीर तृप्त झालं. वाचते पण मी, पण ते ऐकण्यात आणि त्यांच्या उच्चारात आणि आपल्या उच्चारात खरं सांगते खूप फरक पडतो. सुरुवात विष्णू सहस्त्रनामाने करायची, त्यानंतर एकदा श्रीसुक्त ऐकायचं, फोनवरच ऐकायचं, त्यानंतर एकदा कनकधारा स्तोत्र ऐकायचं आणि मग सिद्धकुंजिका स्तोत्र ऐकायचं आणि मग आपलं काम. आता मी ते सगळं ऐकल्यानंतर व्हिडिओला शूटिंगला सुरुवात केली, कारण ते ऐकल्याशिवाय मला खरं सांगते बरंच वाटत नाही. रोज वाचायलाही वेळ असतो, पण जर वेळ नाही झाला तर मग ते चुकू नये म्हणून एक ऐकण्याची सवय ठेवली आहे. आणि तुम्ही पण लावून घ्या, नुसतं ऐकल्यानं मन शरीर तर तृप्त होतंच, शिवाय आपल्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम दूर होतात. तर चला आता आजच्या रुटीनला लागूया. काय करते काय नाही तुम्हालाही दाखवते आणि या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला.
आता सकाळच्या वेळेत आपल्या सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की आज भाजी काय करायची. आणि सकाळचा स्वयंपाक होतो, दुपार होती, आपली जी आपण नित्य काही कामं असतात ती करतो, तोपर्यंत संध्याकाळ होती की आता भाजी काय करायची. काल ना मी 5-6 डाळिंब आणले होते, ते छान असे सोलून ठेवले. खरं तर याचं झाकण सापडलं नाही मला. आता तुम्ही म्हणाल ताई प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवले, तर हो ठेवले, कारण नव्हती माझ्याकडे दुसरी काही बरणी वगैरे. तर पुढच्या वेळेस आपण ह्याच्या काय म्हणतात स्टीलच्या डब्यात नक्की मी ठेवेन, कारण मला माहिती आहे प्लॅस्टिक वापरणं आपल्यासाठी घातक आहे. तर मला मग फ्रीज बघितल्यावर लक्षात आलं की आपण पोकळा निवडून ठेवला आहे आणि हा काळा घेवडा जो होता ना तो मला निवडलेलाच मिळाला होता. 30 रुपये पावशेर न निवडलेला होता आणि 50 रुपये पावशेर हा होता. मग 50 रुपये पावशेरमध्ये बिन सालाचा एकदम असा छान आपल्याला मिळत आहे निवडलेला, आणि तो माझ्यासाठी तर वेळ वाचवण्यासाठी मला खूप गरजेचा वाटतो, त्यामुळं मी पटकन घेतला. आणि त्यामुळं आत्ता बघा तुम्ही माझी तो निवडा मग कुकरला लावा असं नाही, तर ते धुवून वगैरे घेतले तांदूळ घेवडा आणि छान असा कुकर लावला.
एकीकडं पोकळ्याची भाजी केली आणि स्वयंपाक अगदी मला वाटतंय एक अर्ध्या तासात तर व्यवस्थित सगळा स्वयंपाक झाला. नाश्त्याला आज फळांचाच नाश्ता केला, म्हणजे डाळिंब आणि चिक्कू असंच सगळ्यांनी खाल्लं. कारण मी तुम्हाला जसं व्हिडिओत सांगितलं तसं थोडं हेल्थकडं सगळ्यांच्याच लक्ष देणं गरजेचं आहे. कामाच्या नादात काय होतं की आरोग्याकडं आपलं दुर्लक्ष होतं आणि मुख्य करून हे स्त्रियांच्या बाबतीत खूप होतं. एक सवय तुम्हाला सांगते, माझी तर आहे आणि 100% सगळ्या स्त्रियांची असणार आहे, की समजा आपल्याला अंदाज आला, शक्यतो आपण सगळ्या स्त्रिया हा अन्नपूर्णेचंच रूप असतो, त्यामुळं स्वयंपाक कमी पडणे हे आपल्याकडं नसतं. पण कधीतरी आपल्याला जर वाटलं की बाकीच्या सगळ्यांना मसाले भात केलाय किंवा साधा भात केलाय आणि तो आवडत आहे, तर आपण काय करतो की तो संपतोय असं दिसल्यानंतर की माझं आज पोळीनीच पोट भरलं, मला आज भात नको आहे. आता या गोष्टीला कोण कोण ॲग्री करतं मला नक्की सांगा, कारण प्रत्येक स्त्रीच्या म्हणजे मनात हे असतं की आपल्या कुटुंबाचं पोट पहिल्यांदा भरायचं आहे.
तिथली कात्री आण परी.
आवाज कमी करून टीव्ही बघू.
आणि मला नेहमी आठवतं की लहानपणापासून आईनंही
आवाज कमी करून
आधी
असंच केलं
टीव्ही बघू.
आंघोळ
आणि आपणही मुलांच्या बाबतीत तसंच करतो की आधी तुम्ही खावा किंवा मला आज हे नकोच आहे असं सुद्धा आपण बऱ्याच वेळा म्हणतो.
चहा झाला.
आणि एक आई ह्यालाच म्हणतात, खरं तर एक आई ह्यालाच म्हणतात जी पहिली आपल्या मुलांचं पोट भरते. आता छोटंसं उदाहरण देते की गॅलरीत आमच्या चिमण्या घरटं करत आहेत आणि असं वाटतं किती कष्ट करतायत. आपण जर 6ला म्हणजे थोडंसं उजाडलं की त्या चिमण्यांची लगबग चालू असती. एक काडी आणायची, लावायची, दुसरी आणायची, ठेवायची. मग मी काय केलं, एका वाटीत पाणी, नेहमीच सवय आहे पण आत्ता त्या चिमण्यांसाठी खास पाणी आणि तांदूळ ठेवले. एक मुठभर तांदूळ आज जवळजवळ 6-7 दिवसांनी संपले. म्हणजे किती खातात मला सांगा, पण कष्ट किती करतात. म्हणून जर कष्टाचं उत्तम उदाहरण म्हणाल तर तुम्ही चिमण्या किंवा मुंग्या बघा, एक एक रव्याचा साखरेचा कण घेऊन सुद्धा त्या शिस्त सुद्धा पाळतात. एका मुंगीच्या मागे सगळ्या मुंग्या असतात. काही उदाहरणं आपल्याला निसर्गाकडून शिकायला मिळतात आणि आपण ते शिकत गेलो तर आपल्याला आयुष्यात त्याचा नक्कीच फायदा होतो. आयुष्य म्हटलं की नाही की चढ उतार येतात. आता बऱ्याच स्त्रिया मला कमेंट करतात की ताई आमच्यावर इतकं कर्ज झालं आहे की सुचत नाहीये, टेन्शन आलंय की काय करावं कळत नाहीये. पण मला एक सांगा तुम्ही की कर्ज झालं आहे मान्य आहे, मग अशा वेळेस आपल्याला समजा पतीनं कर्ज केलंय, झालंय, आपण काहीही म्हणू, अशा वेळेस आपल्याला सुद्धा थोडेसे हातपाय हलवून त्या कर्जाचे हप्ते एक जण कसं फेडेल आणि दुसऱ्या जण घराचं नियोजन कसं करेल, हे आपण बघितलं पाहिजे, ना की टेन्शन घेऊन बसलं पाहिजे. अध्यात्म किंवा उपाय हे तर काम करतात, पण त्याशिवाय जर आत्ताच्या आयुष्यामध्ये शक्यतो अशा स्त्रिया तुम्हाला सापडणार नाहीत ज्या कमवतच नाहीत, कारण काळाची गरजच आहे दोघांनी कमवणे, तरच आपण एक उत्तम आयुष्य जगू शकतो. असं आयुष्य ज्यामध्ये आपण थोडीशी बचत करू शकतो, मुलांची हौसमौस करू शकतो. फिरायला जाणे म्हणजे आता माझ्यासाठी फिरायला जाणे म्हणजे जास्त करून देवधर्म असतं, तर तिथं जायचं म्हटलं आपल्याकडे समजा गाडी नसेल तर त्यासाठी सुद्धा भरपूर पैसे लागतात. तर हे सगळं आपल्याला जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला स्वावलंबी होणं गरजेचं आहे. आणि मला तर आठवत नाही की मी कधीही असं हात पसरलाय की मला 200 रुपये द्या आणि मला मग भाजी आणायची आहे.
कूलर मधल्या आतल्या पाणी घालतो म्हणजे आराम करायला. आहे की नाही?
मला आवडणार नाही आणि मला जमणार पण नाही, कारण खरंच स्वावलंबन महत्त्वाचं आहे.
नाही, तो फॅन पुस ना, फॅनची जाळी लाव ना.
आणि बऱ्याच स्त्रिया म्हणतात की ताई नाही, आमचं शिक्षण नाही, आम्हाला बाहेर जाऊन देत नाहीत.
फॅनची जाळी लावून सापडला पाहिजे.
पण ना घरातून करण्यासारख्या सुद्धा खूप गोष्टी आहेत.
तू किती ठिकाणी शोधतोय नागार्जुन सापडणार.
असे एक 3-4 वर्ष होते की मी पण घराच्या बाहेर वगैरे जात नव्हते, पण धडपड कधी थांबवली नाही. जे समोर पडेल ते काम करून आपण 4 पैसे कमवायचे एवढं एक उद्दिष्ट जर ठेवलं ना, आत्तासुद्धा मी खरं सांगते की माझ्या कुटुंबासाठी मी काहीच, म्हणजे आमचं कुटुंब म्हणजे मी, अखिलेश, ओवी आणि आई-वडील एवढं आत्ता, म्हणजे कसं कुटुंब म्हणजे येणं जाणं त्यांचं असतं. तर या सगळ्यांना म्हणजे आपल्याकडून काही कमी पडणार नाही याची पूर्ण जबाबदारी मी घेते, खात्री करते की आपण त्यांना पूर्ण छान, त्यांना जे हवं ते, बाबा मुलांना काय हवं आहे किंवा त्यांचे वाढदिवस, शाळा, कार्यक्रम हे सगळं व्यवस्थित पार पाडण्यासाठी माझी धडपड असते. भले मग त्यात मला त्रास होऊ दे किंवा थोडी माझी झोप कमी होऊ दे किंवा असतात टेन्शन्स कुणाला नसतात. आज मी तर सगळं एकटी भागवतेय. घराचं जर भाडंच म्हणाल तर आत्ता जवळजवळ 13,000 मी भाडं भरत आहे. यावरून विचार करा, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही मोजा की सिलेंडर, लाईट बिल ह्या सगळ्या किती अतोनात असतात. मग यासाठी जर मी हे सगळं करायच्या आधी जर मी रडत बसले असते, रडले मी 100 वेळा रडले, पण पुन्हा उभं राहणं ह्यालाच जीवन म्हणतात. कारण अशी व्यक्तीच नाही आहे जी आयुष्यात चुकली नाही आहे, डोळ्यात पाणी काढलं नाही आहे, त्याचे निर्णय चुकले नाही आहेत. पण ते निर्णय चुकल्यानंतर काय करायचे हे ज्याला कळतं आणि ज्याला आपली मुलं आपली ताकद, किंवा ज्या स्त्रियांना मुलं पण नाही आहेत, अशा पण महिला आहेत की ताई आम्हाला मुलं नाही आहेत किंवा आम्हाला पतीनं सोडलंय किंवा आमचे पती वारले आहेत, तर तुम्हाला कोण हवंय कशाला, तुम्ही तुमच्यासाठी जगायला शिका. एक मोठं आव्हान आहे की आपण आपल्यावर प्रेम करणे. आपण ना सगळ्यांवर प्रेम करता करता आणि सगळ्यांच्या गरजा पुरवता पुरवता स्वतःला खूप विसरून जातो आणि इथंच आपण चुकतो. आणि हे सगळं करत करत आपलं म्हातारपण कधी येतं हेही आपल्याला कळणार नाही. म्हणून आज आत्ता सुरुवात करा.
की मी माझ्यासाठी जगेन, माझा आनंद कशात आहे हे बघेन आणि त्यानंतर लोकांचा विचार करेन. कारण लोकांचा विचार करून इकडे आपण रडत बसतो आणि बाकीची लोकं अगदी व्यवस्थित तिकडं सगळ्या प्रकारची मजा करत असतात. त्यामुळे आपण कोणासाठी जास्त हे करत बसायचं नाही, म्हणजे खंगत बसायचं नाही. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओमधून आहे ना खूप बघितलंय की मी बऱ्याच वेळा डिमोटिव्ह होते, म्हणजे मी तसे व्हिडिओज पण केलेले आहेत. पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकदा का माझे मन मोकळे झाले की मी पुन्हा तेवढ्याच जोमानं काम करते. मात्र मला तुमचा हे आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, की तुमचा एक सपोर्ट आहे मला, की मला मन मोकळं करायचं आहे. अशा वेळेस मी तुमचा आधार सगळ्यांचा घेते, कारण तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात आणि तुम्ही मला समजून घेऊ शकता. तुमच्यासारखं उत्तम मला कुणीही समजून घेऊ शकत नाही. आणि ही गोष्ट मी अभिमानानं सांगू शकते की 100% पॉझिटिव्ह कमेंट येणारे आपले चॅनेल आहे. असे अनेक असतील, पण मी माझं सांगते की कधीच मला कुणी असं वाईट बोललेलं नाहीये. अर्धा टक्का कुणी बोललं असेल तर शेवटी ते त्यांचे संस्कार आणि त्यांचे विचार आहेत. त्यामुळे मी असं का केलं यापेक्षा मी किती त्यातनं पुढं गेले हे मला महत्त्वाचं वाटतं. जर दोन व्यक्तींचं एका घरात राहून जर कुठलेच विचार जुळत नसतील, ते पटणार नाही हे आपल्याला 100 वेळा दिसत असेल, तरी त्या आगीत हात टाकणं हे मला योग्य वाटत नाही. आणि त्यामुळं तुम्ही पण काय करा, आता प्रत्येकजण घर सोडू शकणार आहे का? नाही. अन्याय घडत असेल तरी त्या घरात राहावं लागतं, अशाही स्त्रिया आहेत. अशा वेळेस तुम्हाला एकच मोलाचा सल्ला देईल की तुम्ही अध्यात्माचा आधार घ्या. तुम्ही आजूबाजूला बघा की समदुःखी माणसं कोण आहेत, तुमच्यापेक्षा दुःखी कोण आहेत, किंवा तुम्ही कोणाचं दुःख कमी करू शकता, तुम्ही कोणाच्या चेहऱ्यावर हास्य आणू शकता. अगदी रस्त्यावरच्या एखाद्या मांजराला, कुत्र्याला जरी तुम्ही एक पोळी घातलीत ना, तर तेही शेपटी हलवतं. शेपटी हलवतं म्हणजे काय, ते आभार व्यक्त करतं, त्याला आनंद होतो.
तर चला, मला वाटतंय 15 मिनिटाची क्लिप असते, पण खरं तर हे संपूर्ण शूटिंग 2-3 तासाचं असतं.
आणि ते आपल्याला आशीर्वाद देतं. म्हणजे आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टीतून खूप काही शिकण्यासारखं आहे.
त्यानंतर मी आता घेवड्याची आमटी केली आहे, पोळ्या केल्या आहेत.
तर चला, माझ्या लेक्चरला लागते.
ओवी बघा, अजून पारुश आहे बघा ओवी,
जवळजवळ माझा लेबल चुकतोय, मी एडिटिंग करताना मला कळतंय की तो लेबल नाहीये, लेबल मी कधीच काढलाय, अर्धा वेळा अर्धा चुकलाय सुद्धा.
आणि असं सगळं आवरलंय. आणि आता पाणी पिते, थोडं बसून पाणी पिणं होत नाही.
तर ते त्याच्यासाठी की आता मला ते एडिटिंग वगैरे करता काढायचं आहे, तो काढलेला आहे ऑलरेडी.
आता ओवीचं म्हणाल ना, तर ओवीला काल दवाखान्यात नेलं होतं, तिला इथं व्हाईट स्पॉट उठले, म्हणजे विटॅमिनची कमतरता.
आणि फक्त हे त्याचं चिन्ह जे म्हणतो ना आपण, ते चुकलंय.
हे बघा,
तर हा जो बांबू ट्री आहे आता तो खूप छान वाढीला लागला आहे आणि त्याची रोजच्या रोज मी तिला करते आणि ते बाजारात काढून टाकते.
दिसतायत का फोनमध्ये? हां दिसतायत, हे बघितलं. आणि त्यानंतर वजन तिचं वयाच्या मानाने खूप जास्त कमी आहे डॉक्टर म्हटले, त्यामुळं 8 दिवसाच्या आत पुन्हा बोलवले.
फक्त याला काचेतल्या भांड्यामध्ये टाकते, लवकर तयार होतो, आहे.
ही आत्ता जे त्रास होत आहेत, हे जे खोकला आहे, हे डाग आहे, थोडं काही काय अजून इन्फेक्शन आहे, तर ते झाल्यानंतर तिला पुन्हा बोलवलंय आणि मग ते डॉक्टर ट्रीटमेंट प्रॉपर चालू करणार आहेत.
तुम्हाला मनी प्लांट छान वाढीला लागला आहे. आता मनी प्लांट एकदा वाढला की सावलीत ठिकाणी त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे. फक्त ओवी हे बघतीये बघा, त्याला आवडतं का, फार आवडतं तिला आणि ती
आणि मला वाटतंय त्यांनी मागच्या पण डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं की कांजिण्या वगैरे ह्याची लस घ्या, कारण मुलींना ते एकदा तरी येतं.
तिला ती सवय लागली आहे. म्हणजे त्यांनी बघता बघता त्यांना बघावं वाटतं, तर ते बघताना लहान मुलांना बघण्यासारखी त्यामुळे सकाळी आज आजारी आहे, ती आपल्या शाळेत गेलेली होती.
म्हणजे तुम्ही पण लक्षात घ्या की ती लस घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मुलींचा म्हणजे मुलांचा पण फेस बिघडतो आणि मग ते डाग जात नाहीत. म्हणून आता मला तिला ती पण लस द्यायची आहे.
आजारी म्हणजे थोडंसं
बाकी तिचं लहान असताना सांगते मी, अजिबात परिस्थिती आमची नव्हती की तिला मी कुठल्या स्पेशल दवाखान्यात नेऊन लस देऊ शकेन.
ती बघत होती आणि हसत होती आणि छान वाटलं त्या व्हिडिओमध्ये हलका छान वाटलं.
नाहीतर तिच्या आत्ता जी फाईल मी बघितली डॉक्टरांची, त्यात बऱ्याच लस म्हणजे ज्या महत्त्वाच्या म्हणजे सरकारी हॉस्पिटलमधल्या सगळ्या झाल्यात व्यवस्थित, ज्या फ्रीमध्ये असतात त्या.
आणि आज ओवीने ना थोडी शेअरिंगची सुरुवात केली आहे. असं होतं तशा सगळ्यांची तिला खूप आवडतं, पण मधनं रोज नाही, आठवड्यातनं एक दोन येणार आहे तेव्हाच आता ते तिला करायला मला मोटिवेशन म्हणजे मी तिला मारत नाही, ते योग्य वाटेल ते तर आपण करून द्यायला मला
पण मेंदूज्वर असेल, भरपूर अशा लस आहेत ज्या डॉक्टरांनी सांगितल्या, त्या खरंच मला परिस्थितीमुळे जमल्या नाहीत. पण आता डॉक्टरांनी जे सांगितलं आहे लस, अगदी त्या 5-5 हजार 10-10 हजाराच्या आहेत, पण मला जशा जमतील तशा तशा मी तिला त्या लस देणार आहे. कारण
तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा.
म्हणजे मला ना मुलींबद्दल एकच वाटतं, असा मुलगा मुलगी भेद नाही आहे, पण तरी पण आखी पण म्हणतो की तू तिचे जास्त लाड करतेस.
असतो आणि लहानपणापासूनच तो म्हणतात कॅमेरा फेस करायला त्याला खूप आवडतं.
पण मुलींबद्दल कसं वाटतं सांगू का, माझ्यावरून सांगते की आई-वडिलांच्या घरी जे लाड होतील तेच, नंतर सासर कसं मिळेल हे खरंच कुणाला माहीत नसतं.
म्हणून असं वाटतं की प्रॉब्लेम आहे आणि करावं वाटतं, तर नक्की करू शकतो. महाराजांच्या पाठ
म्हणजे जर असं सोन्यासारख्या मुलीला जर देव ना करो मी तिला चांगलंच बघून देईल, पण जर काही 1% आपण एक निगेटिव्ह पण डोक्यात कधी कधी घेतो, तर असं तिला नाही वाटलं पाहिजे की मला हे मिळालं नाही म्हणून मी तिचे जवळजवळ सगळे हट्ट पूर्ण करते, चांगले चांगले हट्ट, पण थोडे कमी पण केले पाहिजेत, कारण त्यामुळेच मग ती जे काही खायला मागते ते मी देते आणि मग असा तब्येतीवर परिणाम होतो.
कायमच आणि मी तुम्हालाही सांगते की देवघरात अशा बसावं, एकदा पहिल्यापासून बसावं. तर चला, आजचा व्हिडिओ मी खूपच माझा मोठा झाला आहे, पण छान वाटलं तुमच्या बोलून. व्हिडिओ झाला, तुम्हाला कोणत्या विषयावर मोटिवेशन हवं आहे किंवा तुम्हाला कोणता विषय ऐकावासा वाटतो, कारण मला खूप वाटतं ते घातलं, आता मी तिला आवडते, असे ब्लॉग मला स्वतःला कोणाचे बघायला आवडत नाही, त्यामुळं त्यातून मोटिवेशन मिळेल असंच काही दुसरा विषय सुचवा की ताई असा असा प्रॉब्लेम झाला तर काय करावं, आपण त्या विषयावर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलूया.
म्हणून थोडासा थोडे दिवस आईपणा माया ही बाजूला ठेवून जास्तीत जास्त लक्ष तिच्या आरोग्याकडे द्यायचं आहे. तिला अगदी रोजच्या रोज फ्रूट, व्हेजिटेबल, पोळी भाजी हे सगळं तिला आता खात होती, पण ते तुम्हाला सांगते एक पोळी डब्यात दिली तर ती चतकोर खाऊन यायची. आता नाही, आता तिला प्रॉपर लक्ष देऊन तिचा डाएटच फॉलो करायचा आहे, हेल्दी डाएट पूर्ण.
शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकणार आहे आणि इंस्टाग्रामला पण टाकणार आहे.
आणि त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन.
इंस्टाग्राम ID माझी मलाच वाटतं तुम्हाला पण सांगितली असेल.
आपापल्या परिस्थितीप्रमाणे अर्थात आपण करतो, पण आठवड्यातनं 3-4 पालेभाज्या, कडधान्य आणि फळं हे सगळं मी आता आणत आहे आणि अजून प्रयत्न करेन त्यांच्यासाठी काही बेटर करण्याचा.
आपण इंस्टाग्राम, फेसबुक तर आता ॲक्टिव्ह असणार आहोत, तर सगळ्यांनी भरभरून द्यावं ही नम्र विनंती करते. चला, आजचा व्हिडिओ छानपैकी थांबवते आणि आता मी माझा व्हिडिओ चला, श्री स्वामी समर्थ.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला का नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज ओवीची छान रील येणार आहे या चॅनेलवर, हो ना ओवी? तर ती आत्ता तुम्हाला मी सांगत नाही कोणती, पण ती खूप छान करते आणि माझी पण इच्छा आहे तिनं थोडं थोडं हे करावं, तिला आवडतं तर. तर ती रील म्हणजे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.